सांगली जिल्हा हा राजकारणातल्या दिग्गजांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. या जिल्ह्याने वसंतदादा पाटलांच्या रूपाने महाराष्ट्राला 4 वेळा मुख्यमंत्री दिला. तर patangrao kadam, rajarambapu patil, r.r. Patil यांच्यासह सांगलीतील अनेक दिग्गजांनी महाराष्ट्राचं राजकारण गाजवलं. आताही jayant patil आणि vishwajeet kadमांनी राजकारणाची परंपरा पुढे कायम ठेवली आहे. गेल्या 2 लोकसभा निवडणुकीत भाजपला साथ दिलेल्या या जिल्ह्यातील यंदाचं राजकीय गणित मात्र बदललंय. लोकसभेत यंदा विशाल पाटलांनी भाजपच्या sanjay kaka patil यांचा पराभव करत बाजी मारलीय. पक्षीय बलाबल पाहिलं तर सांगली जिल्ह्यामध्ये एकूण 8 आमदार असून त्यामध्ये भाजप 2, राष्ट्रवादी 3, काँग्रेस 2 आणि शिवसेना गट 1 असे आमदारांचे संख्याबळ होतं. यापैकी शिवसेना शिंदे गटाचे आमदार अनिल बाबर यांचे निधन झाल्याने एक जागा रिक्त आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निकालाचा विचार करता जिल्ह्यातील 8 पैकी 7 विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीने बाजी मारली आहे. मात्र काँग्रेसचे विद्यमान आमदार vikram sawant यांच्या जत विधानसभा मतदारसंघात मात्र अनपेक्षितपणे भाजपला लीड मिळाल्याने जतमधील काँग्रेसचा हात धोक्यात आला की काय अशी शंका निर्माण झाली आहे. जतमध्ये खरंच सत्ता केंद्र बदलेल का? vikram sawant यांचा यंदा पराभव करणे भाजपला शक्य आहे का? याचंच हे सविस्तर विश्लेषण. हॅलो, मी सेजल आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र प्रस्तुत वारं आमदारकीचं. एकेकाळी भाजपचा बालेकिल्ला मानला जाणाऱ्या जतमध्ये 2019च्या विधानसभा निवडणुकीत विद्यमान आमदार vikram sawant यांनी काँग्रेसचा झेंडा फडकवत नवा इतिहास घडवला. राज्यात महायुतीचे सरकार असताना आणि काँग्रेससाठी प्रतिकूल काळ असताना vikram sawant यांनी जतमधून विजय मिळवत तत्कालीन विरोधक भाजपच्या vilasrao jagtap यांना पराभवाची धूळ चारली. vikram sawant यांना 87,000 मते मिळाली, तर vilasrao jagtap यांच्या पदरात अवघी 52,510 मते पडली आणि जतचे राजकारण बदललं. कर्नाटकच्या सीमेला लागून असलेल्या या मतदारसंघात इच्छुकांची गर्दी पाहायला मिळते. जत विधानसभेचं प्रतिनिधित्व सध्या काँग्रेसचे आमदार vikram sawant करतायत. त्यामुळे महाविकास आघाडी धर्माचा विचार केला तर या ठिकाणी स्टँडिंग आमदार म्हणून पुन्हा एकदा vikram sawant यांनाच तिकीट मिळण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे भाजपचे नेते माजी आमदार vilasrao jagtap हे सुद्धा निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. पण लोकसभेला त्यांनी जाहीरपणे काँग्रेसच्या विशाल पाटलांना मदत केल्यामुळे भाजपकडून त्यांना संधी मिळण्याची शक्यता कमी असल्याची चर्चा आहे. अशा वेळी gopichand padalkar यांचं नाव भाजपकडून समोर करण्यात येऊ शकतं. होम पिच असलेल्या खानापूर विधानसभा मतदारसंघाऐवजी पडळकरांनी मागील काही महिन्यांपासून जतमध्ये आपले दौरे वाढवलेत. त्यामुळे gopichand padalkar हे जत विधानसभेसाठी पूर्णपणे सज्ज असल्याचे चित्र आहे. जत विधानसभेचं जातीय समीकरण पाहिलं तर मतदारसंघात धनगर, लिंगायत व बहुजन समाजाची संख्या मोठी आहे. माजी आमदार vilasrao jagtap यांनी लोकसभेला पक्षविरोधी भूमिका घेतली.
त्यामुळे vilasrao jagtap नंतर जत तालुक्यात भाजपकडे सध्या सर्व समाजाला एक संघ ठेवून कार्य करणारा मोठा नेता नाही. त्यामुळे जतमधून विधानसभा लढवण्यासाठी भाजपकडून पडळकर यांची तयारी सुरू आहे. मात्र गेल्या अनेक वर्षापासून होमपिच असलेला खानापूर आटपाडी मतदारसंघाबाबत पडळकर काय भूमिका घेणार हेही महत्वाचे ठरणार आहे. जत विधानसभा निवडणुकीसाठी महायुतीतील घटक पक्ष असलेली जनसुराज्य पार्टी सुद्धा जत विधानसभा निवडणुकीसाठी आग्रही आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये जनसुराज्य पार्टीने सांगली जिल्ह्यात मिरज व जत या दोन जागांची मागणी वरिष्ठ पातळीवर करण्यात आली आहे. लोकसभेवेळी आमच्या पक्षाने कोणत्याही जागेची मागणी महायुतीकडे केली नव्हती. यामुळे विधानसभेसाठी आमचा जागेचा आग्रह महायुतीमधील भाजपकडे राहील असे मत पक्षाने प्रदेशाध्यक्ष समित कदम यांनी पक्षाच्या बैठकीत कार्यकर्त्यांना सांगितलंय. राज्यात आमचा पक्ष महायुतीमधील घटक पक्ष असला तरी आम्ही भाजपच्या कोट्यातून विधानसभेच्या जागेसाठी आग्रही आहोत. जनसुराज्य शक्ती पक्षाने यापूर्वी मिरज व जत विधानसभा निवडणुकीत लढवली असून त्यावेळी लक्षणीय मतदान घेतले होते. आता आमच्या पक्षाची ताकद या दोन मतदारसंघांमध्ये वाढली आहे. यामुळेच जिल्ह्यातील दोन जागांचा आग्रह आम्ही धरलाय. याबाबत पक्षाचे संस्थापक आमदार vinay kore व उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या जागेबाबत होणारी चर्चा अंतिम असेल. मात्र महायुतीकडून जो कोणी उमेदवार दिला जाईल त्याचा प्रचार आम्ही करणार आहोत, असं स्पष्टीकरण समित कदम यांनी दिलंय. त्यामुळे यंदा जनसुराज्य पार्टी ही जत विधानसभेसाठी इच्छुक आहे यात काहीच शंका नाही. म्हणजेच काय तर जागा एक आणि उमेदवार मात्र चार अशी परिस्थिती जतमध्ये बघायला मिळते. लोकसभेच्या निवडणुकीत मतदारसंघातून अपेक्षित लीड देण्यात अपयशी ठरल्याने काँग्रेस vikram sawant यांना पुन्हा विधानसभेचं तिकीट देणार का? gopichand padalkar महाराष्ट्र भाजपकडून जत विधानसभेची जागा आपल्या पदरात पाडून घेण्यास यशस्वी होणार का? माजी आमदार vilasrao jagtap कोणती भूमिका घेणार आणि जनसुराज्य पार्टीला महायुतीमध्ये जतची जागा सुटणार का? यावर पुढचा आमदार ठरणार एवढं मात्र नक्की. बाकी तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.